Hi guys, good morning. Uddhav Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि पालखी वरती गेलेली आहे. आम्ही थोडा लेट उशिरा उठलो.
9 वाजले, 10 वाजायला आले, 9 वाजले सांगतो.
आता निघलेलो आहे आम्ही. आम्ही मोजून 10-15 जण आहे, अजून येताना बाकीचे. आता वरती दर्शन वगैरे घेऊ. मित्र भेटलेला आहे कल्पेश. सकाळी सकाळी तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल, कालच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल, कालच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल काय तमाशा केले मी
काय आला? हा, नमस्कार.
व्यवस्थित. काय आमचा मित्र भेटलेला आहे स्वप्नील. हे बघा स्वप्नील का वाढली तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघू शकता यांचा काय तमाशा होता.
कोथमीर वाढली पुरी आता. मग वाली बरोबर.
बघा तुम्ही जरा रात्रीचा.
जोश होता, आता जोश सगळा संपला आमचा.
चल आता येतं दर्शन घेऊन.
100 रुपये
आता कोथमीर वाढली.
मग कालने पैसे उरला पिऊन, आता चिकन आहेत का नाही?
दारू आम्ही पित नाही. काल गुरुवार होता एक टाइम.
चिकन आहेत का नाही आता?
चिक्क्या नाही, दार दुखते ना, दार दुखते ना.
बघू 100 दे, 100 दे चिकन. आता अशा माणसं पैसे उरले का त्यांच्या तमकाला नाही. सकाळचे चिकन मागलं ते नाही यार. अशा माणसं पैसे उरले तिथं.
चल येता दर्शन घेऊन.
लाचची गोली राहिली आता.
एक दिवस आहे तरी हात पकडूनच आहे, या काही हात आमचा सोरत नाही. गाईस खाली पायथ्याशी पोहोचलेलो आहे. दर्शन वगैरे करून भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा परत. काय जीवराचा नवस पुरा झालाय.
दक्षिणा टाकून जा दादा, पहिली पायरी आहे. आज शुक्रवार आहे.
यो चांगला आहे बघ.
चांगला म्हणजे.
बाजार कशान भारी गाईज, अर्ध्यांगी आलेलो, बेकार दम लागतो. हे बघ कसं फाकल्यान आले बराच ना. तुम्ही काय घातले? सगळी गँग आले. हे आले. दर्शन झालं का तुमचा? आता आम्ही दर्शन करून येता खाली. नीलू आता दे ना 100 रुपये चिकन दे, दे ना. हा बघ भेटले यो.
नमस्कार.
गाईज, आता वरती पोहोचलेलो आहे, दर्शन वगैरे करता आणि भेटता. पकड बाबू. भेटले वरती आले ना.
सूरज लागेल का?
जय उदो उदो एक महादेव. राख्यात आपण आले बघा तुम्ही दर्शनाला.
जय बोले.
जय बोले.
जय माता राणी.
हा माया दादा आला का दर्शन? पाटील.
युवराजची या दोन पोरं सात सोरले. यो दिसत का? यो एक इथं आहे, अजून एक आहे बा. यो माग, यो माग एक आहे. युवराजची हवी सात सोरली. यांच्या जीवावर युवराजने बिन चपली चालता. माते की गाई. जस्ट आता दर्शन वगैरे करून झालेलं आहे आमचं सर्वांचं. आता जरा फोटोशूट यांचा बाकी आहे, ते करून घेऊ.
मामा पेढे घ्या, मामा पेढे घ्या, मामा पेढे घ्या, एकदा टेस्ट करा मामा, पेढे घ्या. फ्रेश पेढे मामा, कुरमुरी मामा, मुरमुरी घ्या मामा, मुरमुरी घ्या. घ्या मामा, मुरमुरी घ्या.
इकडे आले बघा, ही एकविरीला पहिल्यांदा आले. काय आहे तुझा आयडी?
Neha professional artist.
हा, हिला फॉलो करा, फॉलो करा, लाईक करा ना, हिला ऑर्डर देत राहा. पांडा, ओ पांडा. आई जो बघ कोणच्या बोलतो.
अरे तो मावा तुटला. जय मल्हार.
200 का 500?
200 का 500, 200 का 500, 200 का 500, 2000. अरे व्हिडिओ झाला.
हे जो आला नाही घ्या आता भाऊ की पालखी घरा वरते दर्शन करून खाले उतरली पालखी, आता चालली आहे दर्शनाला. हा, मस्त काम आहे तुझं. 12 वाजलं, तुम्हाला ऐका नाही काही अध्यक्षाला दाखवत आता थांब.
सामान.
हो. ए चारवाले हो. बघू शकता, आज पालखीचा लास्टचा दिवस आहे. जेवायला मटण आहे, मटण, वजडी, मुंडी. आता बाई करतील. आमचं 700 खपलेलं आहे अशा तऱ्हेने. आत्ताच्या ज्या चिक्क्या घ्यायला आल्या सगळी पोरा चिक्क्या घेतात इकडून. आता बस्सा बांधतील, निघतील.
चिकन पण नाही यार.
टेन्शन मध्ये आहे ते बस सगळ्यांची तोबारा पण. गाडी चालली आता, बॅगी चालल्या गाडीन, गाडी बाहेर थांबले रोडवर. पण फायनली तुला आम्ही पोहोचवलेला आहे. तुझा बस्ता तुला यांच्या ताब्यान आम्ही दिलेला आहे. आता तुझा काय म्हणणं आहे आता?
गाडी पण दिला तुला.
ही गाडी छोटूची आणली मी.
आता तुझा म्हणणं काय आहे?
म्हणणे का नाही, मी माझ्या घरी तुम्ही आणल्याबद्दल.
आता आम्ही निघता घरी, रजा घेता.
तुम्ही तुमच्या घरी रजा,
आता आपण पुन्हा एकदा नवीन पासून कुठल्या तरी पालखीला भेटू, कुठल्या तरी निघल्या इमर्जन्सी.
आता जाऊ ना काल्याला एकदा.
मग जाऊ चल. काहीच तुम्ही बघू शकता आता इथं लोणावल्याला पण गोरसई बीवाले आल्या. हे बघा.
गोरसाई बीची मॅच चालू आहे लोणावळ्याला.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।